हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे पावभाजी. त्यासाठी मी वाटाणा रात्रभर भिजायला ठेवला होता आणि फ्लावर घेतली, बटाटे, बीट, टोमॅटो आणि एक शिमला मिरची घेतली. गाजर पण लागतो, पण या सीझनमध्ये काही गाजर भेटत नाही, त्यामुळे गाजर स्किप केलं मी. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि बटर पण टाकलं थोडंसं. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर थोडंसं जिरं टाकलं मी. जिरं व्यवस्थित फुलू दिलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि कापलेले बटाट्याचे काप, बीट आणि नंतर सर्व भाज्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. शिमला मिरची नंतर टाकली तरी छान टेस्ट येते, पण आदू खात नाही शिमला मिरची तशी, त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवून घेतली, नाहीतर तशी खूप छान टेस्ट येते नंतर टाकल्यावरती पण. कुकरमध्ये सर्व भाज्या टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतल्या भाज्या, म्हणजे हळद आणि मीठ सगळ्या भाज्यांना लागलं पाहिजे. भाज्या व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. जेवढं भाज्या शिजायला पाणी लागतं तेवढंच टाकलं, जास्त पण नाही पाणी टाकलं मी. मीठ टाकल्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या मी न ठेचता, कारण आपण नंतर मॅशरनी मॅश करणारच आहोत भाज्या, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या पण मॅश होऊन जातील. त्यानंतर पाणी टाकून घेतलं आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या कुकरच्या. कुकरमध्ये भाज्या शिजायला जास्त वेळ नाही लागत, तीन शिट्ट्यांमध्ये आरामशीर शिजून जातात भाज्या. कुकर थंड झाल्यानंतर एका वाटीमध्ये सर्व भाजी मी काढून घेतली. पाणी एक साईडला काढलं आणि भाज्या फक्त एक साईडला काढल्या, म्हणजे भाज्या मॅश करायला आपल्याला सोपं जाईल. इथे मी भाज्या मॅश करत होते तेवढ्यात आदू आली आणि म्हणे मला पण करायची, त्याच्यामुळे ती करते भाजी मॅश. तिला पण व्हिडिओमध्ये यायचं होतं. त्यानंतर ती मॅश करते तोपर्यंत मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर एक चमचा बटर पण टाकलं, कारण बटर पावभाजीला चांगली टेस्ट येते, याच्यामुळे मी बटर वापरलं इथे. त्यानंतर बारीक चिरलेले दोन कांदे टाकले मी. कांदे व्यवस्थित परतून घेतले लाल रंगापर्यंत. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर टोमॅटो एक टाकलेला आहे मी चिरून. टोमॅटो पण मी व्यवस्थित भाजून घेतला.
पावभाजीमध्ये कसुरी मेथी जर टाकली ना पावभाजीची टेस्ट एकदम छानच येते. ही कसुरी मेथी मी घरीच बनवली आहे, ती टाकून घेतली एक चमचाभर. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. ही पेस्ट मी जास्त नाही टाकली, मला जास्त आवडत नाही ती पेस्ट, त्याच्यामुळे मी थोडीशी टाकली नकळत. कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर इथे सिमला मिरची पण टाकू शकता जर तुम्ही कुकरमध्ये शिजायला टाकली नसेल तर, पण मी आधीच शिजवून घेतली त्यामुळे मी इथं टाकली नाही आहे. त्यानंतर लाल तिखट टाकली, पावभाजीचा दो मसाला दोन चम्मच टाकला, हळद टाकली आणि व्यवस्थित व्यवस्थित परतल्यानंतर शेजवान चटणी टाकली. शेजवान चटणी पण मी थोडीशी टाकली, कारण आदू जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी थोडीशी टाकली. शेजवान चटणी तिखट असते. भाजीचं जे पाणी मी काढून ठेवलेलं होतं ना एक्स्ट्राचं, ते थोडंसं टाकून घेतलं आणि टोमॅटो कांदा व्यवस्थित शिजू दिला पाण्यामध्येच. आणि त्यानंतर मॅश केलेली सर्व भाजी टाकून घेतली. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. कुकरमध्ये शिजवताना हळद मीठ टाकलं का भाज्या व्यवस्थित शिजतात, त्यामुळे मी आधी थोडंसं मीठ आणि हळद टाकली. भाजीचं जे पाणी मी बाजूला काढून ठेवलं होतं ना तेच पाणी वापरले मी, दुसरं पाणी वापरायची मला गरज नाही पडली, हेच पाणी वापरलं मी सगळं.
पावभाजी बनवण्याचं कारण म्हणजे आदूला खायची होती कधीपासून पावभाजी, त्यामुळे मग म्हटलं आता भाज्या आहेत सगळ्याच, तर मग क करू आपण पावभाजी. मग शेवटी आज मी बनवली पावभाजी.
मीठ मी इथे थोडंच वापरले, कारण भाजी शिजवताना पण मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे मीठ जरा प्रमाणातच वापरायचं. इथे मला थोडासा पावभाजीचा मसाला कमी वाटायला लागला, म्हणून मग मी वरतून थोडासा मसाला टाकला. आणि भाज्या पहिल्याच शिजवलेल्या असल्यामुळे भाजीला वेळ नाही जास्त लागत शिजायला, फक्त एक उकळी येऊन दिली की मग भाजी होऊन जाते.
आणि पावभाजी ही रेसिपी अशी आहे की जास्त वेळ पण नाही लागत, अशी झटपट होते सगळ्या भाज्या असल्या तर. आणि पावभाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला आजची ते कमेंट करून नक्की सांगा.
कमी गॅसवरती मी दहा मिनिटे भाजी शिजू दिली. त्यानंतर कोथिंबीर टाकली वरतून आणि गॅस बंद करून ठेवला. इथे बघू शकता भाजी खूपच छान झाली होती.
त्यानंतर तव्यावरती बटर टाकलं. बटर गरम झाल्यानंतर भाजी टाकली आणि पाव गरम करून घेतले भाजीवरतीच. जर तुम्हाला आजची रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.